नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रातील BHMSच्या कट ऑफ संदर्भाने अनेक विद्यार्थी व पालकांचे प्रश्न येत होते की महाराष्ट्रातील स्टेट कोटासाठी BHMS private कॉलेजेसचा कॅटेगरीनुसार काय कट ऑफ राहिला. तर या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्रातील प्रायव्हेट BHMS कॉलेजच्या कॅटेगरीनुसार कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कॅटेगरीनुसार विद्यार्थ्यांना किती SML तसेच मार्कपर्यंत कॉलेज मिळालं ही सविस्तर माहिती मिळेल. तर विद्यार्थी मित्रांनो, सर्वात अगोदर आपण SC category संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर जेही विद्यार्थी SC कॅटेगरीमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 38,794 या SML पर्यंत तसेच 315 ते 320 या मार्क दरम्यान महाराष्ट्रामध्ये प्रायव्हेट BHMS कॉलेजला अलॉटमेंट झालेलं आहे. मार्क जे आहेत ते SMLला गृहीत धरून काढलेले आहेत, त्यामुळे यामध्ये थोडाफार बदल होऊ शकतो, याची नोंद घ्या. त्यानंतर जर आपण पुढे ST कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 46,463 या SML पर्यंत तसेच 225 ते 230 या मार्क दरम्यान राऊंड 1मध्ये BHMSचं कॉलेज अलाउड झालेलं आहे. SC आणि ST कॅटेगरीनंतर आता आपण VJNT कॅटेगरीच्या कट ऑफ संदर्भाने माहिती घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आपण पाहू शकतो, जेही विद्यार्थी VJमध्ये होते त्या विद्यार्थ्यांना 39,822 या SML पर्यंत तसेच जे विद्यार्थी NTBमध्ये आहेत त्या विद्यार्थ्यांना 39,666, NTC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 38,067 व जे विद्यार्थी NTDमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 38,830 या SML पर्यंत फर्स्ट राऊंडमध्ये प्रायव्हेट BHMS college मिळाले. या विद्यार्थ्यांचे मार्क तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर आता आपण शेवटी OBC, SEBC, EWS आणि ओपन या कॅटेगरीचे कट ऑफ पाहणार आहोत. तर जेही विद्यार्थी OBCमध्ये येतात या विद्यार्थ्यांना 37,808 या SML पर्यंत व 320 ते 325 या मार्क दरम्यान राऊंड 1मध्ये प्रायव्हेट BHMS college मिळालं. SEBCचा जर आपण विचार केला तर या कॅटेगरीचा कट ऑफ थोडासा कमी गेलेला आहे. या ठिकाणी आपण पाहू शकतो, 42,553 या SML पर्यंत व 250 ते 260 या मार्क दरम्यान या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना BHMS college मिळालं. तसेच जर आपण ओपन आणि EWS कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना 37,513 या SML पर्यंत व 315 ते 320 या मार्क दरम्यान राऊंड 1मध्ये प्रायव्हेट BHMS कॉलेजला अलॉटमेंट झालेलं आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हा महाराष्ट्रातील प्रायव्हेट BHMS कॉलेजेसचा राऊंड 1चा कट ऑफ आहे. राऊंड 2चा एक्सपेक्टेड कट ऑफ काय राहू शकतो त्या संदर्भाने मी लवकरच तुम्हाला माहिती देणार आहे. त्यामुळे जर तुम्ही अद्यापही Balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच हा माहितीपूर्ण व्हिडिओ महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.